मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांनी अमित शहा यांची भेट घेऊन भाजप व महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, मराठी भाषेला अभिजात दर्जा असेल, असे काही मुद्दे राज ठाकरेंनी घेतले. मराठी माणसाच्या मनातले मुद्दे घेऊन राज ठाकरेंनी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतली. योग्य चर्चा झाली, सकारात्मक चर्चा आली. चर्चेनंतर राजसाहेब ठाकरेंनी मनसैनिकांना आदेश दिले की ज्या ज्या ठिकाणी भाजप आणि महायुतीचे उमेदवार उभे असतील त्या सर्वांना पाठिंबा द्या. पंढरपूरमध्ये बैठकांचे सत्र सुरू झाले. मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी सोलापूर असेल, माढा असेल किंवा आसपासच्या सातारा जिल्ह्यामध्ये मनसैनिकांचं मोठं जाळं त्या ठिकाणी निर्माण केले. मोठ्या प्रमाणामध्ये पदाधिकारी वगैरे नियुक्त केले. याचं फलित म्हणून काही ठिकाणी त्यांचे नगरसेवकही निवडून आले. त्याच दिलीप बापू धोत्रेंनी पंढरपूरमध्ये सोलापूर, सातारा, माढा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. पाठिंब्यामध्ये आता मनसेने एक पाऊल पुढे टाकले असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही, कारण मनसेने आता सभांची तयारी केली आणि सभांच्या परवानग्याही आता मनसेच्या खिशामध्ये त्या ठिकाणी आहे. भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, पाठिंबा देऊन नुसतं थांबले नाही तर एक पाऊल पुढे टाकत मनसे आता मैदानामध्ये आलेली. या ठिकाणी सोलापूर, माढा या मतदारसंघामध्ये मनसैनिकांचा भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांना नेमका कसा फायदा होणार, किती लीड त्यांना मिळणार आणि या ज्यांचं प्रचाराचं गणित कसं सोपं होणार हे जाणून घेण्यासाठी मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे आपल्यासोबत आहेत. बापू नमस्कार.
नमस्कार.
राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर थोडा कालावधी गेला, आता मैदानामध्ये आपण सगळ्या मनसैनिकांना घेऊन उतरला आहे. सोलापूर माढ्यामध्ये काय चित्र जाणवलं बापू?
निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठिंब्यामुळं सोलापूर लोकसभेतील आणि माढा लोकसभेतील दोन्ही महायुतीचे उमेदवार हे प्रचंड मताने या ठिकाणी विजयी होणार आहेत. कारण महाराष्ट्र सैनिकांचं असणारं जाळं, प्रत्येक गावात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची असणारी शाखा, प्रत्येक घरात असणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता, या सगळ्या गोष्टींमुळं आणि तसेच कोरोना काळाने अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे काम केलं त्या कामाच्या जोरावर या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विनंतीला मान देऊन सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व जनता त्या ठिकाणी या दोन्ही उमेदवारांना निश्चितपणे प्रचंड मताने विजय करतील याची मला खात्री आहे.
नाराजी होती पदाधिकाऱ्यांमध्ये, विशेषतः माढ्यामध्ये जास्त नाराजी जाणवली.
नाही, काय झालं की आता थोडा समन्वयाचा अभाव होता, परंतु आज या ठिकाणी माढा लोकसभेचे उमेदवार रणजित सिंह निंबाळकर त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले होते. दोन्ही प्रतिनिधींबरोबर आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितले की आमचे पदाधिकाऱ्यांनी त्यांचे पदाधिकारी या दोघांचा असा समन्वय घडवून या ठिकाणी प्रचाराचं काम चालू होणार आहे आणि त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम होऊन हे दोन्ही उमेदवार निवडून येतील. त्याचबरोबरीने या ठिकाणी आमची कुठली इच्छा आकांक्षा असल्या काय विषय नाही, आम्ही विना आट त्यांना पाठिंबा दिलेला आहे, विना शर्त पाठिंबा दिलेला आहे.
तुम्ही सर्वांची परवानगी घेऊन ठेवले.
या सगळ्या आम्ही सभांची परवानगी घेतलेलं, आमचं काम चालू आहे.
बरं,
आम्हाला राजसाहेब ठाकरेंचा आदेश शिरसावध्य आहे. राजसाहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी आम्ही महायुतीचा प्रचार करतोय. सभांच्या परवानगी घेतलेल्या आहेत आणि यापुढे आमच्या सभाही होतील. त्यामुळं निश्चितपणे आणि आमची अपेक्षा काय होती किंवा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे, महाराष्ट्रातले महाराजांचे जे गड किल्ले आहेत त्याचं चांगल्या पद्धतीने संवर्धन झालं पाहिजे, महाराष्ट्रातील तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, ह्या माफक अपेक्षा घेऊन या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला आहे. आणि आमची अशी अपेक्षा आहे की निश्चितपणे या ठिकाणी नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर या सगळ्या आमच्या अपेक्षा पूर्ण करतील. म्हणून या ठिकाणी त्यांचा जो नारा आहे 400 पार, ह्याच्यामध्ये निश्चितपणे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी खारीचा वाटा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मदत त्या महायुतीला होणार आहे.
400 पारचा नारा मोदी साहेबांचा आपण पूर्ण करण्यासाठी आपण मैदानामध्ये उतरला आहे. राजसाहेबांचा आदेश आपल्याला आलाय, पदाधिकारी नाराज होते, नाराजी दूर झाली. आता प्रचार कसा बघायला मिळेल आम्हाला?
सन्माननीय राजसाहेब आणि दिलीप बापू यांनी जे आदेश दिला तो यापूर्वी आपण मुलाखत घ्यायच्या अगोदर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये नाराजगी होती, फक्त राजसाहेबांचा फोटो, पक्षाचा झेंडा हा आम्हाला दिसला पाहिजे, आमच्या पदाधिकाऱ्यांना मान सन्मान दिला पाहिजे. आता समन्वयकांनी सांगितलं त्याप्रमाणे माझे सहकारी धैर्यशील पाटील असतील, शरद पाटील, आमचे सर्व पदाधिकारी निश्चितपणानं बापूंनी सांगितल्याप्रमाणे स्वतः तन मन धनाने मतदारांच्या दारात जाऊन आम्ही जे साहेबांचं धोरण आहे की तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं, ते आम्ही निश्चितपणानं आता आपल्याला प्रचारात सगळ्यात अग्रेसर हा मनसैनिक आपल्याला दिसेल.
मनसैनिक प्रचारामध्ये अग्रेसर झालेलं पाहायला मिळतील. हिंदुत्वासाठी राजसाहेब त्या ठिकाणी आक्रमक आहे, प्रचारामध्ये तोच जहालपणा बघायला मिळेल का आपल्याला?
निश्चितपणे या ठिकाणी जे आमचं स्वप्न होतं राम मंदिराचं, ते राम मंदिराचं स्वप्न आता नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं आहे. त्याचबरोबर NRCचा विषय असेल, 370 कलम असेल, हे वेगवेगळे विषय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलेले आहेत. आणि निश्चितपणे एक हिंदुत्ववादी म्हणून या ठिकाणी मी नरेंद्र मोदींच्या पाठीमागं जे आमचं अधुरं स्वप्न होतं राम मंदिराचं ते त्यांनी पूर्ण केलं आहे. आणि या देशामध्ये खरं हिंदुत्व हे मान्य राजसाहेब ठाकरे जपतायत, आमचं काय बेगडी हिंदुत्व नाही.
हिंदुत्व.
आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच आज आम्ही महायुतीबरोबर आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हे महायुतीचे सगळे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील.
मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपण राजसाहेब असतील, आपली मनसैनिक असतील यांनी पाठिंबा दिला आहे, पण स्थानिक पातळीवर काय होणार आहे?
तर निश्चितपणे या ठिकाणी आमच्याकडे आदेश चालतो, माननीय राजसाहेबांनी आदेश दिलाय, त्या आदेशाचं शिरसावध पालन करून या ठिकाणी महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा आमचे सगळे पदाधिकारी प्रचंड ताकदीनं जोमानं प्रचार करून या ठिकाणी या दोन्ही उमेदवारांना निश्चितपणे आम्ही निवडून आणू.
या ठिकाणी मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी सांगितलं, स्थानिक पातळीवर जरी इतर पक्षांशी मतभेद असले पण नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राजसाहेबांचा आदेश घेऊन मनसैनिक जीवाचं रान करून निंबाळकर असतील, राम सातपुते असतील यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करतील असा ठाम विश्वास मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी दिला आहे. त्यामुळे पुढील काही दिवसामध्ये मनसे प्रचारात उतरल्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी प्रचारामध्ये रंगत वाढल्याचेही सोलापूर आणि माढ्यामध्ये एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल.